shree swami samarth. यंदा नवरात्रोत्सवाची सुरुवात ही बावीस सप्टेंबरपासून झाली असून विजयादशमी जी दोन ऑक्टोबरला साजरी केली जाईल. नवरात्रीचा नववा दिवस म्हणजेच तीस सप्टेंबर वार मंगळवार या दिवशी आली आहे महाअष्टमी. यंदा तृतीया तिथी दोन दिवस असल्यामुळे अष्टमी तिथी ही नवव्या दिवशी येत आहे. दुर्गेचे आठवे रूप महागौरीच्या पूजेसाठी महाअष्टमी तिथी समर्पित आहे. महागौरीला पांढऱ्या वस्त्र परिधान केलेली असीम करुणा आणि सौम्य स्वभावाची देवी मानली जाते. धार्मिक श्रद्धेनुसार तिची पूजा केल्याने भक्ताचे सर्व पाप आणि दुःख नष्ट होतात आणि सुख, कीर्ती आणि समृद्धी मिळते. अष्टमीला गौरी पूजन केल्याने संतती प्राप्ती होते, तसेच दुर्गा देवीची आपल्यावर विशेष कृपा होते. नवरात्रीमध्ये येणाऱ्या अष्टमीला महाअष्टमी असे म्हणतात. यालाच महानिशाची रात्र असेही म्हणतात. या दिवशी माता दुर्गाचे सर्वात शक्तिशाली स्वरूपाची पूजा केली जाते. या दिवशी माता दुर्गाचे पूजेबरोबर कन्या पूजनाला सुद्धा विशेष महत्त्व आहे. असे मानले जाते की या दिवशी जो व्यक्ती कन्या पूजन करतो त्याच्या घरात सुख समृद्धी वास करते आणि त्याला धनाची प्राप्ती होते. माता महागौरी ही अन्नपूर्णेचे रूप मानले जाते, म्हणूनच या दिवशी कन्या पूजनाला सुद्धा विशेष महत्त्व आहे. या दिवशी आपल्याला गुलाबी रंगाचे वस्त्र हे परिधान करायचे आहेत. गुलाबी रंग हा प्रेम, जिव्हाळा आणि भावनेचे प्रतीक आहे. या दिवशी देवीला तांबडी फुलं, कमळ, जास्वंद, कनेर किंवा गुलाबाच्या फुलांची माळाही अर्पण करायची. यामुळे आपल्या आयुष्यातील दुःख संकट कमी होऊन सुखामध्ये वाढ होते. या दिवशी आपल्याला ओम देवी महागौर्य नमः या मंत्राचा जप करायचा आहे किंवा तुम्ही या देवी सर्व भूतेषु मा गौरी रूपेणी संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः या मंत्राचा जप सुद्धा करू शकता. तसेच देवीला आपल्याला खोबऱ्याचा किंवा नारळाचा किंवा खिरीचा नैवेद्य हा अर्पण करायचा आहे. यामुळे आपल्या मुलासंबंधित ज्या समस्या आहेत त्यापासून आपल्याला मुक्तता मिळते आणि देवीचा आशीर्वाद मिळतो. तसेच महाअष्टमीच्या दिवशी आपल्या कुलदेवीच्या पूजनाला सुद्धा विशेष महत्त्व हे दिलं जातं. धार्मिकदृष्ट्या हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा देखील केल्या जातात. म्हणून आपल्याला आवर्जून दुर्गाष्टमीच्या दिवशी अन्नपूर्णा देवीला ही एक वस्तू अर्पण करायची. ही वस्तू अर्पण केल्यामुळे आपलं एक रात्रीतून आयुष्याचं सोनं तर होणारच आहे, पण पुढील तेहतीस वर्ष आपल्याला धन, संपत्ती, पैशाची कमतरताही पडणार नाही आहे. तर ती वस्तू कोणती अर्पण करायची, कोणत्या वेळेत अर्पण करायची त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तो व्हिडिओ पूर्ण पहा.
पंचांगानुसार अश्विन शुक्ल अष्टमी तिथी सोमवारी एकोणतीस सप्टेंबर रोजी संध्याकाळी चार वाजून एकतीस मिनिटांनी प्रारंभ होईल, तर दुसऱ्या दिवशी म्हणजेच मंगळवारी तीस सप्टेंबर रोजी संध्याकाळी सहा वाजून सहा मिनिटांनी संपेल. म्हणूनच उदय तिथीनुसार दुर्गाष्टमीचं व्रत हे मंगळवारी म्हणजे तीस सप्टेंबरला केलं जाणार आहे. यंदा दुर्गाष्टमीला शोभन योग तयार होत आहे. या योगामध्ये जर आपण दुर्गा मातेची पूजा, सेवा, आराधना केली तर त्याचं पुण्य आपल्याला अनंतपटीने प्राप्त होत असतं. पौराणिक कथेनुसार असे मानले जाते की महाअष्टमीच्या दिवशी दुर्गा मातेने चामुंडा या राक्षसाचा वध केला होता, त्यामुळे या तिथीला विशेष महत्त्व आहे. असे मानले जाते की जो भक्त या दिवशी खऱ्या मनाने दुर्गा मातेची पूजा करतो त्याच्या सर्व इच्छा पूर्ण होतात. या दिवशी देवीच्या शस्त्रांची पूजा करण्याची परंपरा आहे, त्यामुळे या दिवसाला वीर अष्टमी असे सुद्धा म्हटले जाते. या तिथीला व्रत केल्याने मुलांना दीर्घायुष्य प्राप्त होतं. तसेच अखंड सौभाग्य प्राप्त होण्याकरता दुर्गा देवीला आवर्जून आपल्याला लाल चुनरीही अर्पण करायची आहे. त्याचबरोबर महाअष्टमीच्या दिवशी आपल्या कुलदेवीच्या पूजनाला, सेवेला सुद्धा विशेष महत्त्व हे दिलं जातं, कारण आपली कुलदेवी ही आपल्या कुलाचं रक्षण करणारी असते. जर तुम्ही नवरात्रीच्या या पवित्र काळामध्ये अजूनपर्यंत आपल्या कुलदेवीची ओटी भरली नसेल तर आवर्जून आपल्याला महाअष्टमीच्या दिवशी आपल्या कुलदेवीची ओटीही भरायची आहे.
सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते, नारायणी नमोस्तुते यासारखे देवीचे महात्म्य सांगणाऱ्या स्तोत्राचे सहस्त्र नामस्मरण करणे आणि प्रत्येक नामस्मरणाला देवीच्या श्रीयंत्रावर अथवा देवीच्या मूर्तीवर चिमूटभर कुंकू वाहणे म्हणजेच कुंकुमार्चन होय. मंत्रोच्चार, पूजा, वाद्याचे आवाज यामुळे घरातील नकारात्मकता जाऊन सकारात्मकता येते, मनामध्ये प्रसन्नता येते. कुंकवामध्ये शक्तितत्व आकर्षित करण्याची क्षमता जास्त असते, म्हणून देवीच्या मूर्तीला कुंकुमार्चन केल्यावर ती जागृत होते असे मानले जाते. कुंकुमार्चन सुरू असताना देवीची शक्ती त्या कुंकवामध्ये उतरली जाते. ते कुंकू आपण लावल्यावर त्यातील देवीची शक्ती आपल्याला मिळते. मूळ कार्यरत शक्ती तत्वांची निर्मिती ही लाल रंगाच्या प्रकाशातून झाली आहे. शक्ती तत्वाचे दर्शक म्हणून देवीची पूजा कुंकवाने करण्यात येते. कुंकवातून प्रक्षेपित होणाऱ्या ग्रंथी लहरींच्या सुवासाकडे ब्रह्मांडातील शक्तितत्वाच्या लहरी अल्प कालावधीत आकृष्ट होत असल्याने मूर्तीतील सगुण तत्वाला जागृत करण्यासाठी लाल रंगाचे दर्शक तसेच देवी तत्वाला प्रसन्न करणाऱ्या गंध लहरींचे प्रतीक म्हणून कुंकवाच्या उपचाराला देवी पूजेत अग्रणीय स्थान दिले आहे.
ललित सहस्त्रनाम, श्रीसुक्त, देवी स्तुती, देवी सहस्त्रनामावली, देवी अष्टोत्तर, शतनामावली उच्चारण करत असताना कुंकू वाहणे याला कुंकुमार्चन म्हणतात. अष्टमी, चतुर्दशी, पौर्णिमा, नवरात्र, लक्ष्मीपूजन, मंगळवार, शुक्रवार, पौर्णिमा, गुरुपुष्यामृत योग या दिवशी कुंकुमार्चन केले जाते. अश्विन नवरात्रात सप्तशतीचे पाठ वाचण्यापूर्वी किंवा पाठ वाचन सुरू असताना कुंकुमार्चन करणे फलदायी, पुण्यकारक मानले जाते. नवरात्रीच्या नऊ दिवसांपैकी कुठल्याही एक दिवशी जमल्यास अष्टमी किंवा कुठल्याही शुक्रवारी किंवा तुमच्या कुलस्वामिनीचा जो कुठला वार आहे त्या दिवशी देवीला कुंकुमार्चन करावे. कुंकुमार्चन करताना देवीची प्रतिमा अथवा श्रीयंत्र अथवा प्रतिकात्मक वस्तू म्हणजे सुपारी, यंत्र, ताम्रपट किंवा सुवर्णपट पात्रात घेऊन त्याला आपल्याला जलाभिषेक हा करून घ्यायचा. जलाभिषेक करून झाल्यानंतर त्याला पुन्हा स्वच्छ पुसून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला पुन्हा तामण घ्यायचं. तामणामध्ये थोडेसे अक्षदा ठेवायचे आहेत आणि त्यावर आपल्याला देवीची मूर्ती असेल तर मूर्ती ठेवा किंवा तुम्ही एक सुपारी जी आहे माताचं आपल्या कुलस्वामीचं रूप समजून ती सुपारी आपल्याला ठेवायची आहे. देवीचे आव्हान करून पूजा सुरू करावी. लाल रंगाचे फूल वाहावे, धूप दीप लावून घ्यावा. देवीचे नाम जप करत आपल्याला कुंकुमार्चन सुरू हे करायचं आहे. मृगी मुद्रेने म्हणजेच उजव्या हाताचा अंगठा, मधलं बोट आणि करंगळी शेजारीचे जे बोट असतं त्याला अनामिका म्हटलं जातं. या तीन बोटाने कुंकुमार्चन केलं जातं. या तीन बोटाने आपल्याला कुंकू घ्यायचं आहे आणि देवीच्या चरणापासून तिच्या मस्तकापर्यंत वाहायचं आहे अथवा कुंकवाने देवीला स्नानही घालायचे. आता हे कुंकुमार्चन तुम्ही एकशे आठ वेळा करू शकतात. तुमच्या कुलस्वामिनीचा जो पण मंत्र असेल किंवा नामस्मरण असेल ते तुम्हाला बोलायचं आहे आणि तुम्हाला हे कुंकुमार्चन जे आहे ते करायचं आहे. कुंकुमार्चन करून झाल्यानंतर आपल्याला देवीची आरतीही करायची आहे. संपूर्ण दिवसभर, संपूर्ण रात्रभर आपल्याला देवीच्या मूर्तीला कुंकुमामध्येच ठेवायचं आहे. दुसऱ्या दिवशी आपल्याला स्नान झाल्यानंतर, देवपूजा केल्यानंतर मूर्तीला पुन्हा तिच्या स्थानावर ठेवायचं आहे आणि वाहिलेलं जे कुंकू आहे ते आपल्याला एका डबीमध्ये भरून दररोज आपल्या कपाळावर लावायचं आहे.
कुंकुमार्चन करून अर्पण केलेलं कुंकू एक डबीत ठेवले जाते. अक्षयलक्ष्मी प्राप्तीसाठी, कार्यसिद्धीसाठी कुंकुमार्चन केले जाते. कुंकुमार्चनचे कुंकू आप्तेष्टांना प्रसाद म्हणून दिले जाते. काही महिला हे कुंकू सिंदूर म्हणूनही वापरतात. हे कुंकू पुन्हा देवपूजेत तुम्हाला वापरता येणार नाही. पूर्वी घरोघरी कार्यसिद्धीसाठी, गृहशांतीसाठी अशा प्रकारे कुंकुमार्चन करत असे.
काही ठिकाणी सामूहिकरीत्या पूजा करतात. चंदनाची उदबत्ती मिळाली तर जरूर लावावी. सर्व पूजा झाल्यावर एक ताटात खण नारळ घेऊन घरातल्या देवीची ओटी भरावी. डाळिंब मिळालं तर आवर्जून देवीला अर्पण करावं, कारण देवीला डाळिंब अतिशय प्रिय आहे.
कुंकुमार्चन घटाच्या ठिकाणी देवीचं रूप आहे असा भाव ठेवून घरी देवीच्या मूर्तीवर किंवा देवळात कुठेही करू शकतात. कुंकुमार्चन करण्यासाठी प्रत्यक्ष देवी समोर उभी आहे असा भाव ठेवावा. ही पूजा स्त्री पुरुष कुणीही करू शकतात, ह्याला कसलेही बंधन नाही. देवीला लावलेले कुंकू भक्तिभावाने स्वतःला लावा. कुंकुमार्चनाने मूर्ती जागृत होऊन मूर्तीतील शक्तितत्व कुंकुवात येते आणि त्याचा आपणास लाभ होतो. आपली श्रद्धा जितकी जास्त तितकेच आपल्याला अनुभूती जास्त येते. आणि म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाकडनं ही सेवा झालीच पाहिजे हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. जय माता दी.